आपल्या येथील नवीन सुपरवायझर लताताई नन्नावरे यांचे स्वागत समीक्षा मेश्राम करतील अशी मी त्यांना कुठे गेल्या?
व्हिडिओमध्ये मी गाणे टाकून
आहे का? कुठे गेल्या?
माझ्या साहेब म्हणते काय पाहायला लागतं.
तर आपला स्वागत समारंभाचा कार्यक्रम इथे संपन्न होत आहे. सोबतच आता आपण मार्गदर्शनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. त्याआधी माननीय गजभिये मॅडम यांना प्रास्ताविकासाठी आयोजित करण्यास सुचविते. प्रास्ताविक माननीय खाडे मॅडम.
कल्पना ताई कर ना, प्रास्ताविक आहे नाही, आपण अंगणवाडीत करतो तसंच. अशी करते मग, बरोबर आहे ना? कर कर. नाही नाही नाही, अरे त्या गजबे ताईला नाही मग ते त्या पहिलेपासूनच नाही म्हणते, पण तू कर ना. आपण आपली कुठंच कमीपणा दाखवायची नाही. हो बोल, इथून ये ना, इथे ये ना, इथून फोटो घेते ना, इकडे ना फोटो इथे.
17 तारीख आहे ना?
हो हो.
अहो, फोटो इकडून घ्यायला लागेल.
आज दिनांक 17/9/2025. आज कार्यक्रम आपला पोषण अभियानचे कार्यक्रम आज ठरवलेला आहे. त्या निमित्ताने सगळ्यांनी आपण आहार आणलेला आहे. तो आहार आपण आज प्रत्यक्ष इथे ठेवलेला आहे. त्या निमित्ताने आपले अध्यक्ष माधुरीताई वीर तसेच आपल्या सर्व अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांनी सुद्धा आपल्याला आहार आणलेला आहे. तो आहार आपण प्रत्यक्ष सौ माधुरीताई दाखवणार. आणि बस मी एवढं बोलून आपलं भाषण संपवते.
आपल्याला प्रास्ताविकाबद्दल माहिती खाडे मॅडम यांनी दिलेली आहे. यानंतर वानखेडे मॅडम आपले मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना.
आज दिनांक 17/9/2025 तर आपला इथं एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या ऑफिसमध्ये कार्यक्रम घेण्यात येत आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष वीरताई आहे आणि सगळे सदस्य आणि माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस. पौष्टिक आहार म्हणतात. आहार म्हणजे ना आपण बायांना कितीही सांगतो, त्या खातात वगैरे, पण कसं आपण कसं त्यांना सांगतो का मोड येऊन खावा, पण त्या मोड येऊ देतच नाही, भिजत टाकते आणि बस आपलं दुसऱ्या दिवशी फोडणी घालून असंच खाते. पण त्याच्यामध्ये पौष्टिक आहार नाही होत तो. पौष्टिक आहार म्हणजे कसं आहे, मोड आलेलाच आहार म्हणजे पौष्टिक आहार. आपण कितीही सांगा त्यांना, पण आमच्या खेड्यातले लोक तर नाही ऐकत.
माधुरी, पेपर आहे का? थोडंसं दाखवा.
आता तुमच्या सिटीतले चिमूरमधले ऐकत असतील, मग आमच्या खेड्यातले लोक कितीही सांगा मोड येऊ द्या, नाही.
पाय बरं आहे का असेल बाई माशा बस.
आपण का म्हणतो न, आंबाडीची भाजी, नाही नाही आंबाडीची भाजी खूप थंडी आहे, ते काही खायचं नाही कोणी, असं म्हणून म्हणजे कितीतरी पदार्थ नाही का आमच्या खेड्यात सगळे उपलब्ध आहे, पण त्याचा उपयोग करून घेत नाहीत आमच्या खेड्यातले <laughs> लोक.
खायला पाहत नाही.
आता आंबाडीची भाजी, आंबाडीच्या भाजीपासून कितीतरी वस्तू बनू शकते, पण त्या बनवत नाही, भेटते त्यांना पण बनवत नाही ते लोक. त्या आंबाडीच्या भाजीला तर पैसाही नाही खर्च करावा लागत, पण नाही बनवत त्या. अन का हा काडी कचरा खायचा बा, वाटल्यास विकतचं घेऊन खातील भाजीपाला, पण बाकीचं जे आहे आपल्या आता मुंगण्याचा पाला भेटते आमच्या इथं, तो सुद्धा नाही खात आमच्या. किती वेळा सांगतो याचे थालीपीठ करा, वडे करा, हे करा, पण नाही करत ते लोक. एवढे बोलून मी आपले दोन शब्द संपवते.
खूप छान ताई. आपण ज्यामध्ये रासायनिक द्रव्य राहत नाही, या ज्या खतं वगैरे दिल्या जात नाही, अशा वस्तूचा उपयोग तुम्ही आपल्या जीवनात करा असं सर्वांना सांगता. आम्हा सगळ्या अंगणवाडी सेविका आम्हीसुद्धा आपल्या अंगणवाडीमध्ये आमच्या येथील महिलांना सांगू आणि खरंच असंच आपलं मार्गदर्शन आम्हाला नेहमी मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. यानंतर मी मंगलताई कडूकर ताई या आपले दोन शब्द व्यक्त करतील.
नाही दिसलं.
ताई थोडं बोला ना.
दोनच फक्त, दोनच. हो ना, जसं येते तसं बोला बोला. आता रिटायरमेंट झाल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला म्हणणार आहे का या बसा बोला बोला बसा. आता रेणुकाबाई भोपे आता घर गेल्या, बोलवलं का पण त्यांना नाही बोलवलं, असं आहे ना. आहे तोपर्यंतच.
बोला, वेळ होते.
सांगा ना लवकर.
ते
शब्द सांगायचे आपले. आपण अंगणवाडीत कार्यक्रम घेतो ना, बायांना सांगतो ना आपण.
तुम्ही अंगणवाडीत जसं सांगता तसं इथे.
हा कार्यक्रम पोषण अभियान अंतर्गत राबविण्यात येतो. दरवर्षी आपण हा कार्यक्रम महिनाभर राबवत असतो. तर आज दिनांक 17/9/2025ला आपल्याला कार्यक्रम घेण्यास सरांनी सांगितलं, तर आपण हा कार्यक्रम घेत आहोत.